नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. vyaktivishesh.
नमस्कार, मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, सामान्य ते असामान्य, साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं vyaktivishesh हे सत्र. चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या vyaktivishesh या सत्रात. जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर, अमेरिकेचे पहिले कृष्णवर्णीय शास्त्रज्ञ. गुलामगिरीच्या काळात जन्माला आलेले कार्व्हर यांना त्यांचे मालक मोझेस कार्व्हर यांनी मोठं केलं आणि आपलं नाव देखील दिलं. गुलामगिरी नष्ट झाल्यानंतर कृष्णवर्णीयांना शिक्षणाची दारे खुली झाली होती. चित्रकला, गायन व अनेक कलांमध्ये निपुण असणारे कार्व्हर यांना त्यांच्या आयुष्यात अनेक हितचिंतकांनी उच्च शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिलं. जात्याच प्रगल्भ असल्याने शेतीविषयक क्षेत्रात उच्च शिक्षण त्यांनी पूर्ण केले. चित्रकला व इतर कलेत प्रावीण्य असूनही त्यांनी पुढील आयुष्यात आपल्या कार्याचा उपयोग इतर कृष्णवर्णीय बांधवांना व्हायला पाहिजे या जाणीवेतून त्यांनी आपले आयुष्य शेतीविषयक संशोधनाला वाहून घेतले. शेंगदाण्यापासून तेल, डिंक, रबर इत्यादी वस्तू तयार करण्यासाठीच्या प्रक्रियांचा त्यांनी अभ्यास केला. आयुष्यभर कोणत्याही पदाची, पैशाचा मोबदला यांचा हव्यास न धरता आपले कार्य ते करत राहिले. आज कार्व्हर यांचा अमेरिकेला घडवणाऱ्या महानायकांमध्ये समावेश होतो. आज जॉर्ज वॉशिंग्टन कार्व्हर यांचा जन्मदिवस. त्याच निमित्ताने त्यांचा जीवन प्रवास जाणून घेऊया. अमेरिकेच्या मिसुरी राज्यात डायमंड ग्रोव्ह या नावाने ओळखल्या जाणाऱ्या वस्तीत लाकडी फळकुटांच्या झोपड्यात जॉर्ज कार्व्हर यांचा जन्म 12 जुलै 1864 रोजी झाला.
त्यांचे वडील मोझेस कार्व्हर या जर्मन गृहस्थांकडे गुलाम होते. त्या काळी गुलामांच्या जन्माच्या नोंदी ठेवण्याची पद्धत नव्हती. त्यामुळे त्यांना जॉर्जने आपल्या वडिलांचे नाव आणि स्वतःचा जन्मदिनांक देखील ठाऊक नव्हता. बालवयात जॉर्ज अशक्त होते. ताप आणि सर्दी खोकल्याने ते बेजार असत. त्यामुळे त्यांना घराबाहेर फारसे जाऊ दिले जात नसे. परसदारच्या बागकामात जॉर्ज मदत करत. त्यातून जॉर्ज यांना वनस्पतींची आवड निर्माण झाली. वनस्पती आणि प्राण्यांची चित्रे काढणे, रंगवणे हा त्यांचा छंद होता. रोपे लावणे, झाडे वाढवणे, पोषक माती तयार करणे अशा शेतकामात ते निपुण होते. याखेरीज नैसर्गिक कीटकनाशके, कृमिनाशके, कवकनाशके बनवून वापरण्यातील कौशल्यामुळेही लोक त्यांना वनस्पतींचा डॉक्टर म्हणू लागले. आसपासचे लोक बाल जॉर्जना स्वतःकडच्या झाडाझुडपांबद्दल सल्ला विचारित. त्यांना अमेरिकेतील त्या काळी असलेल्या काळ्या रंगामुळे शाळेत प्रवेश मिळवणे अशक्य झाले होते. त्यामुळे जिथे प्रवेश मिळेल तसे भटकत भटकत ते वयाच्या 12व्या वर्षापर्यंत दुसऱ्याची पुस्तकं आणि प्रत्यक्ष कृतीतून जमेल तसे शिकत गेले. शिक्षण घेताना मदतनीस, उपहारगृहातील मदतनीस, घरगडी, धोबी, शेतमजूर म्हणून ते राबले. मिळतील आणि जमतील ती फुटकळ कामे करून मिनेसोटा राज्यातील मिनिआपोलिस शहरात त्यांनी वयाच्या 20शीनंतर माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. कृष्णवर्गीय असल्याने महाविद्यालयात प्रवेश मिळवण्यात अडचणी आल्या. शेवटी आयोवा राज्यातील राज्य कृषी महाविद्यालयात त्यांना प्रवेश मिळाला. त्या काळात ते आयोवातील एकमेव काळे महाविद्यालयीन विद्यार्थी होते. वनस्पतीशास्त्रातील पदवी मिळेपर्यंत त्यांनी वयाची तिशी ओलांडली. त्यांच्या पदवी परीक्षेच्या प्रबंधासाठीचा विषय होता मानवी प्रभावामुळे बदललेल्या वनस्पती. जॉर्ज यांनी चिकाटीने प्राध्यापक लुईस पामेल यांचे मार्गदर्शन घेऊन वनस्पती विकृतीशास्त्रात पदव्युत्तर पदवी मिळवली. बुकर टी वॉशिंग्टन या कृष्णवर्णीय शिक्षणतज्ज्ञांनी अलाबामा राज्यात Tuskegee Normal and Industrial Institute स्थापन केली होती. या संस्थेचं नाव टस्कगी युनिव्हर्सिटी असे नंतर करण्यात आले. या संस्थेत कृष्णवर्णीय युवक युवतींनी शिक्षण आणि व्यावहारिक कौशल्ये या गुणांच्या जोरावर दीर्घकाळ टिकेल अशी प्रगती करावी यावर बुकर यांचा भर होता. टस्कगी येथे बुकर यांना नव्याने कृषी विभाग सुरू करायचा होता. बुकर यांच्या विनंतीला मान देऊन जॉर्ज यांनी कृषी संचालक पदाची जबाबदारी स्वीकारली. त्यासाठी ते आयोवामधून अलाबामा येथे आले.
पुढील आयुष्यात इतर अनेक प्रस्ताव नाकारून जॉर्ज शेवटपर्यंत टस्कगी या युनिव्हर्सिटीतच राहिले. आयुष्यातील 47 वर्ष त्यांनी टस्कगी विद्यापीठात भुईमूग, रताळी आणि सोयाबीन या पिकांवर संशोधन केलं. जॉर्ज यांनी प्रायोगिक शेतात मातीत सुधारणा केल्या. अल्पभूधारक शेतकऱ्यांना प्रात्यक्षिके दाखवण्यासाठी मॉरिस जेसप या देणगीदाराने दिलेल्या जेसप वॅगन या बैलगाडीसारख्या वाहनातून जॉर्ज घरोघरी जात. भुईमूग म्हणजे शेंगदाणा संशोधन करता करता त्यांनी भुईमूग, रताळी आणि सोयाबीनपासून सहज करता येतील असे पदार्थ बनवण्यास सुरुवात केली. त्यामुळे या पिकांची मागणी वाढली. मेक्सिकोजवळ असलेल्या अमेरिकेच्या दक्षिणेकडील अलाबामा, मिसिसिपीसारख्या राज्यातील गरीब शेतकऱ्यांना आर्थिक फायदा होऊ लागला. या राज्यातून वर्षानुवर्षे कापूस हे एकच पीक घेतले गेल्यामुळे जमिनीचा कस कमी झाला होता. अलाबामातील जमीन भुईमूग व रताई या पिकांसाठी फार पोषक आहे असं जॉर्ज कार्व्हर यांच्या लक्षात आलं. शेंगदाणे, सोयाबीन अशी द्विदल पिके घेण्याचं त्यांनी सुचवलं. बोंडभुंग्याच्या प्रादुर्भावामुळे कपाशीच्या पिकाचे उत्पन्न कमी होत असे. त्यामुळेही शेतकरी शेंगदाणे, रताळे आणि सोयाबीन या पिकांकडे वळले. भुईमुग आणि सोयाबीनची शेंगधारी वनस्पतींची पिके जमिनीत नायट्रोजनची संयुगांची भर घालू लागली. जमिनीचा कस सुधारला. पीक बदलाचे प्रारंभी फायदे झाले तरीही भुईमुग व रताळी यांना फार मागणी नव्हती. शेतकरी पुन्हा कापूस या पारंपरिक पिकाकडे वळू नये म्हणून त्यांनी प्रयोग करून शेंगदाण्यापासून तब्बल 300 विविध पदार्थ त्यांनी करून दाखवले, जसे की चीज, दूध, कॉफी, पीठ, शाई, रंग, साबण, औषधी तेले, लाकडी वस्तूंना लावण्याचे रोगण, सौंदर्य प्रसाधने असे विविध प्रकारचे प्रयोग त्यांनी शेंगदाण्यावर प्रयोग करून बनवले. तसेच रताळ्यापासून पीठ, व्हिनेगर, काकवीसारखा रस, रबर, शाई, टपाल तिकिटे, त्यानंतर डकवण्याचा गोंद असे 118 पदार्थ बनवता येतात हे त्यांनी दाखवून दिले. कार्व्हर यांच्या प्रयत्नांमुळे 1896मध्ये नगण्य प्रमाणात पिकणारा शेंगदाणा पुढील 4-5 दशकात संपूर्ण अमेरिकेतील 6व्या क्रमांकाचं पीक ठरला. तसेच अमेरिकेच्या दक्षिणेतील राज्यांमधील दुसऱ्या क्रमांकाचं पीक शेंगदाणा घेण्यात आलं. जॉर्ज यांचे शेंगदाणा उत्पादक संघटना सभेतील भाषण त्यावेळी खूप गाजले. तसेच अमेरिकन सरकारने एकदा पुरेसे उत्पादन झाल्यावर चीनमधून आयात होणाऱ्या शेंगदाण्यावर निर्बंध आणले. दुसऱ्या महायुद्ध काळात जॉर्ज यांनी अमेरिकन वस्त्रोद्योगासाठी सुमारे 500 रंजके रंग बनवले. परिणामी युरोपमधून रंग आयातीचे परकीय चलन वाचू लागले. सौम्य व्यक्तिमत्वाच्या मितभाषी, निगर्वी जॉर्ज टीकाकारांकडे लक्ष न देता सतत संशोधन करत राहिले. त्यांनी टीकाकारांना कृतीनेच उत्तर दिले. जॉर्ज यांनी स्वतःच्या आयुष्यातील सारी शिल्लक टस्कगीतील कार्व्हर रिसर्च फाउंडेशनला कृषी संशोधनासाठी दान केली.
कार्व्हर उतारवयातच घरातील पायऱ्यांवरून घसरून बेशुद्ध पडले आणि या अपघातातून ते न सावरता काही दिवसातच त्यांचा अल्बामा या ठिकाणी 5 जानेवारी 1943 रोजी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांनी कार्व्हर यांचं एक राष्ट्रीय स्मारक असावे असे विधेयक संमत केले. अमेरिकेच्या इतिहासात त्याआधी असा सन्मान केवळ जॉर्ज वॉशिंग्टन आणि अब्राहम लिंकन या दोन राष्ट्राध्यक्षांना मिळाला होता. मसुरी राज्यातील एकेकाळी मोझेस कार्व्हर यांच्या मालकीच्या 210 एकर जमिनीवर हे भव्य स्मारक उभे आहे. त्यात संग्रहालय आणि जॉर्ज यांनी काढलेली आणि रंगवलेली चित्र देखील ठेवण्यात आली आहेत. मित्रांनो, जॉर्ज कार्व्हर यांचा जीवन प्रवास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर एक होता कार्व्हर हे पुस्तक, ज्यांच्या लेखिका आहेत वीणा गवाणकर, हे नक्की वाचा. श्रोते हो, अमेरिकेतील या ज्येष्ठ शास्त्रज्ञाचा आज जन्मदिवस आहे. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. हे होतं आजचं vyaktivishesh हे सत्र. तुम्हाला vyaktivishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. सोबतच तुम्ही आमचं vyaktivishesh हे सत्र Spotify music app, Radio Public, Anchor FM किंवा मग गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. सो लिसनर्स, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या vyaktivishesh या सत्रात एका नवीन व्यक्तीचा जीवन प्रवास ऐकण्यासाठी. आमचा चालता फिरता इंटरनेट रेडिओ म्हणजेच radio MPSC Guru, powered by Spectrum Academy.